मित्रांनो, दिसतोय का मी? तर सर्वांना दसऱ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. चला मित्रांनो, लाईव्ह या. गुड मॉर्निंग सर्वांना. मित्रांनो, चला पटपट या, लाईव्ह या. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आपण रावणचा दहन करणार आहोत. आला आता एक. गुड मॉर्निंग सर्वांना. मित्रांनो, कमेंट करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. हेलो नितेश, हेलो नितेश जी, कैसे हो आप? Hello hello. हाय दादा, नमस्कार. नमस्कार हनुमान, नमस्कार. Good morning Nitesh, good morning.
Good morning all of you, good morning. सर्वांना दसऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. माझ्या व माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला चला चला, लाईव्ह या पटपट, कमेंट करा मित्रांनो. मित्रांनो, कमेंट करा. हो हो सर, नितेश सर, बरोबर बोललात तुम्ही. डॉक्टर मायक्रोबायोलॉजिस्ट आहे मी, मायक्रोबायोलॉजिस्ट. <clears throat> चला मित्रांनो, fast fast, you come fast and go to live chat and talking about today's Dussehra and to the Dahan Ravan. Okay, to all of you, good morning. Please live को ये, sorry, please comment, share, like and subscribe my channel. <clears throat> Good morning. Net slow चालतो मित्रांनो माझा, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम येतोय इथे, नेटवर्क नाहीये. चला चला चला, कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मग कुठे जाणार आहात तुम्ही रावण दहन करण्यासाठी? कुठून बोलताय मित्रांनो तुम्ही? प्लीज कमेंट करा. तुम्ही कुठून आहात? आज कुठं जाणार आहात तुम्ही फिरायला? रावणचं दहन कुठं करणार आहात? आपल्या लाईव्हला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला चला मित्रांनो, फास्ट फास्ट लाईव्हला कमेंटला लाईक करा. <clears throat> भरपूर जण आलेले आहेत लाईव्ह. मित्रांनो, कमेंट करा, तुम्ही कमेंट करा झालेत.
आज आहे दशेरा, तर आमच्या चिखलीमध्ये खूप मोठा रावण उभारण्यात आलेला आहे आणि त्याला आज दहन करणार आहेत. तर देवीचं विसर्जन बी आहे आज. हो, आज आहे देवीचं विसर्जन. तर सर्वांना विनंती आहे की सगळे चांगले एकदम आपले देवीच्या याला आरतीला जा मस्त निवांत. Hello Sadashiv, hello, good morning Sadashiv Saran, good morning. Good morning, good morning. <clears throat> सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल, जय आदिवासी, जय बिरसा, जय हनुमान. तर मित्रांनो, फास्ट कमेंट करा, आपल्याला आज खूप बोलायचं आहे. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा दसऱ्याचे. मित्रांनो, तुम्ही कुठून बोलताय कमेंट करा. तुमचं गाव कोणतं आहे, कुठे राहता तुम्ही? मित्रांनो, आपल्या लाईव्हला लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. एक मिनिट मित्रांनो, तुम्हाला मी एक हे देतो, प्रश्न देतो, तिचं उत्तर द्या तुम्ही. दसरा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, कसे आहात मग तुम्ही?
चला मित्रांनो, लाईव्हला पटपट पटपट लाईक करा, कमेंट करा. <clears throat> मित्रांनो, इथे नेटवर्क नाहीये, त्यामुळे थोडा अटकतोय. चला चला मित्रांनो, चला लाईव्हला कमेंट करा प्लीज, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला मित्रांनो? माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा मला, आणि कसले व्हिडिओ बनवायचे, कसं हे करायचं मला सगळं कमेंट करून सांगा. हे बघा मित्र, माझी डायरी, जे काही रोजच होत असते मी सगळं डायरीमध्ये लिहून ठेवत असतो. मित्रांनो, लाईव्हला कमेंट करा, कमेंट करा. कुठून बोलताय तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. चला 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 चला, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही कमेंट करत नाही बरं का. विचारा जे काय विचारायचे तुम्हाला.
हे बघा, आम्ही आज दशहराचं हे काढलंय. रांगोळी काढली बघा आम्ही. हे बघा. आतमध्ये बी काढलेली आहे अजून. हे बघा. कशी आहे मित्रांनो रांगोळी? मित्रांनो, रांगोळी कशी काढली सांगा बरं. Heritage Plaza building.
नमस्कार, दसऱ्यानिमित्त सर्वांना स्वागत आहे मित्रांनो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. दसरा निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. चला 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 मित्रांनो, कमेंट करा.